नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर दहा रुपयाचे कुरकुरे मॅगी खाण्यापेक्षा आपण दहा रुपयेमध्ये छान असं डब्यासाठी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे सोयाबीनची. हे बघा, दहा रुपयाच्या पॉकेटामध्ये सोयाबीन आहेत. हे छोट्या आकाराचे सोयाबीन आहेत. याची भाजी खूप सुंदर होते. आज चतुर्थीचा उपवास असल्यामुळे दोघांचा उपवास, दोघांसाठी भाजी. तर दहा रुपयामध्ये मस्त अशी भाजी तयार होणार आहे. चला मग आता आपण बघूया. तर भाकरी केलेल्या तव्यावरती थोडं मी ते असं भाजून घेतलं सोयाबीन दहा रुपयाच्या पॉकेटमधले. हे बघा, दोन कांदे कापले, ते सुद्धा थोडंसं तेल घालून नरम होईपर्यंत भाजून घेणार आहे कांदे. आणि खोबरं पण घालणार आहे थोडंसं भाजीच्या ग्रेव्हीसाठी. बाकी काही दुसरे मसाले न वापरता मस्त अशी ग्रेव्हीवाली सोयाबीनची भाजी आता आपण तयार करणार आहोत. एकदम सोपी आणि पटकन होणारी. तर खोबरं पण थोडंसं भाजून घेतलं. त्याच तव्यावर लसूण अद्रक ते खलबत्त्यात कुटून घेणार आहे. तर घरातल्यांचा उपवासच म्हटलं की मुलं बोलतात मॅगी खाऊ का, कुरकुरे आणून खाऊ का. तर त्याच दहा रुपयामध्ये आज आपण मस्त अशी भाजी तयार करणार आहोत. तर छान भिजले गेले आहेत सोयाबीन आणि छोट्या आकाराचे असल्यामुळे अजूनच लवकर भिजले आहेत. तर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊन पिळून घेऊया, जेणेकरून त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. गरम केल्यामुळे काय झालं, पटकन त्याच्यामध्ये पाणी शोषलं गेलं आणि ते लगेचच फुलले गेले आहेत. तर कांदा आणि खोबरं वाटून घेतलं, एक पळी तेल घालून घेतलं आहे कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग जे असेल आपल्या घरात ते घाला. जिरं मोहरी तडतडली की लसूण खलबत्तामध्ये मी कुटून घेतला होता, तो आता मिक्स करूया. तो थोडा लसूण लाल झाला की हळद, लाल तिखट, गरम मसाला घालून तयार केलेलं वाटणसुद्धा मिक्स करून घेऊया. बाकी काही नाही घातलं तरी हरकत नाही, फक्त एक दोन कांदे आणि थोडंसं खोबरं घातल्यावर खूप सुंदर भाजी येते होते. डब्याला द्या किंवा घरी खा, भाताबरोबर खा, नाहीतर ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, खूप सुंदर लागते. तर मिक्सरमध्ये वाटण केलेलं तयार ते घातलं दोन चमचे, तेलावरती फिरवून छान असं कच्चेपणा तर अगोदरच निघून गेला होता, तरीसुद्धा तेलावर परतून घेतलं आणि पाणी काढलेले सोयाबीन त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून सगळीकडे मीठ मसाला लागेल, म्हणजे ती तेल लागेल सगळीकडे आणि भाजीला अजूनच चव येईल. तर छान मिक्स करून झालं आहे. आता चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. जेवढं तुम्हाला जितपत पातळ घट्ट पाहिजे तसं पाणी घालून घेऊया. तर थोडंसं पाणी घालायला पाहिजे, म्हणजे काय होईल, थोडंसं एक उकळी येईपर्यंत ते पाणी आटूनसुद्धा जाणार आहे. म्हणून थोडं छोट्या ग्लासाच्या आकाराने अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं, चवीपुरतं मीठ घातलं, झाकण ठेवून उकळी काढून घेऊया. हे बघा, अर्धी कढईभर दहा रुपयेमध्ये आपली भाजी तयार झाली आहे. घरात लाल तिखट, हळद, मीठ, मसाला असतोच, फक्त कांदा आणि खोबरामध्ये एवढी छान आपली भाजी तयार झाली आहे. तर कुरकुरे आणि मॅगी खाऊन पोट भरणार नाही, तर वाटीभर भाजी तुम्ही दोन ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. अशी आपली ही सुंदर अशी सोयाबीनची भाजी तयार झाली आहे. तुम्ही कुठल्या वेगळ्या पद्धतीने बनवता का? जेवढ्या वेगळ्या पद्धती बनवू तेवढी सुंदर लागते ही भाजी. पण मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवली आहे. कोथिंबीर माझ्याकडे नव्हती, वरती कोथिंबीर घालून गरमागरम सोयाबीन भाजी तयार.